नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. त्याबाबत पर्यावरण क्षेत्रातील संस्था व तज्ज्ञ आणि पारंपरिक मूर्तिकार संघटना यांच्याशी संवाद साधण्यात येत असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिली आहे. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या दालनात या संदर्भात गुरुवारी बैठक पार पडली आहे. या बैठकीत स्वयंसेवी संस्थेतर्फे रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेचे प्रतिनिधी मंगेश पंडित, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपमुख्य पर्यावरण अधिकारी विद्या सावंत आदी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पर्यावरण स्नेही गणेशोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यासाठीची पूर्वतयारी आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्याच्या अनुषंगाने विविध उपक्रमांवर चर्चा झाली आहे. महापालिका क्षेत्रातील शाळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दुष्परिणामविषयी माहिती देणारे कार्यक्रम आणि शाडू मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांकडून कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि सजावटीचे साहित्य यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणपती मूर्तींसाठी जनजागृती करता माहिती पत्रके, फलक व ध्वनिफीत याद्वारे करण्यात येणार आहे. तर नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेने केलं आहे. पर्यावरणपूरक मूर्ती बनवून प्लास्टिक आणि इतर हानिकारक साहित्यांचा वापर टाळून आपण सर्वांनी मिळून पर्यावरणाचं रक्षण करूया, असंही आवाहन महापालिकेने केलं आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी कृपया ठाणे महानगरपालिका मुख्यालय व पर्यावरण विभाग येथे संपर्क साधावा, असंही आवाहन महापालिकेने केलं आहे. सर्वांना प्रतीक्षा लागून राहिलेला मान्सून कोकणात डेरे दाखल झाल्यानंतर चांगला स्थिरावला असून राज्यभरात वेगाने पसरतोय. तर रविवारपासून मंगळवारपर्यंत मुंबई, ठाणे परिसरात ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडणार असल्याचं हवामान खात्याकडून खबरदारीसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्गला काळजी घेण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी तीन दिवस आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं, असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. मुंबई, ठाण्यात रविवारपासून पावसाला सुरुवात होईल. दहा आणि अकरा जून रोजी मुंबई, ठाणे परिसरात मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी कोसळतील. मात्र हा मान्सूनचा पाऊस नसून मान्सून पूर्व पाऊस आहे, असं I am D मुंबईच्या सुषमा नायर यांनी सांगितलंय. ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या भागात पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज I am डीनं वर्तवलाय. याशिवाय जळगाव, धुळे, कोल्हापूर, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव या जिल्ह्यात पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुणे आणि नगर या भागात काही ठिकाणी रिमझिम पाऊस पडायलाही सुरुवात झाली आहे, असं हवामान खात्याकडून कळवण्यात आलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
उत्पादन शुल्क विभागाच्या विविध पथकांनी ठाणे जिल्ह्यामध्ये अंजूरगाव खाडी, कालवारगाव, छोटी देसाई, मोठी देसाई खाडी, अलिमघर, दिवाखाडी, मानेरेगाव या ठिकाणी हातभट्टी केंद्रावर छापे टाकलेत. या मोहिमेतील कारवाईमध्ये बारा गुन्हे नोंदवले असून यामध्ये एकूण एकवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. या कारवाईमध्ये जप्त केलेल्या साहित्यांमध्ये पंचावन्न हजार दोनशे लिटर रसायन, पस्तीस लिटर गावठी दारू, दोन डिझेल इंजिन तर इतर हातभट्टी साहित्यांचा समावेश आहे. नाशवंत मुद्देमालाच्या जागीच नाश करण्यात आलाय, तर दोन डिझेल इंजिन जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांनी अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, ठाणे व डोंबिवली विभागातील निरीक्षकांच्या पथकाने ही कारवाई केली असं कोकण उपायुक्त पवार यांनी कळवलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी पुलाखाली बेकायदा वाहने उभी राहू नये तसेच नागरिकांना चालणे, व्यायामासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी सुमारे सात वर्षांपूर्वी ठाणे महापालिकेने नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत उद्यान उभारलं आहे. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येत असतात, परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आता हे उद्यान डम्पिंगचा भाग झाल्याचं चित्र आहे. मार्गरोधक, बंद पडलेली सिग्नल यंत्रणा, कारवाई केलेले फलक अशा विविध वस्तू येथे साठवण्यात आल्या आहेत. भंगार वाहने, महापालिकेची वाहने देखील येथेच उभी असतात. त्यामुळे एकेकाळी हिरवाईनं नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं दिसतंय. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी ते कॅडबरी कंपनी उड्डाण पुलाखाली पूर्वी अनधिकृतरित्या शेकडो दुचाकी, कार, अवजड वाहनं उभी करण्यात येत होती. तसेच या वाहनांच्या मार्गे गर्दुले दारू किंवा अंमली पदार्थांची नशा करत होते. त्यामुळे परिसराची रया निघून गेली होती. तसेच महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला होता. हा प्रकार रोखण्यासाठी ठाणे महापालिकेने दोन हजार सतरामध्ये पीपीपी तत्वांवर या भागाचा विकास करण्यास सुरुवात केली होती. महापालिकेनं या पुलाखाली सायकल ट्रॅक, चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य, दोन्ही बाजूंनी रोपांची हिरवळ अशा सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे या परिसराचा अक्षरशः कायापालट झाला होताच. पाचपाखाडी नितीन कंपनी कॅडबरी खोपट या भागात वास्तव करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी हक्काची जागा उपलब्ध झाली होती. येथे जवळपास कुठेही उद्यान अथवा मोठी बाग नव्हती, त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात होते. उड्डाणपुलाच्या प्रत्येक खांबावर निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाविषयी सुविचार आणि घोषवाक्यही लिहिलेली होती. रात्रीच्या वेळी विविध रंगांची रोषणाई केली जात होती, त्यामुळे या रंगाने हा परिसर उजळून निघत होता. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे या उद्यानाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. पुलाखाली महापालिकेनं बिघाड झालेल्या सिग्नल यंत्रणा ठेवल्या आहेत. उद्यानाखालील सायकल ट्रॅक देखील तोडण्यात आले आहेत, तर उद्यानाखालील काही पत्र्यांचे निवारे बांधण्यात आले आहेत. त्यामुळे उद्यानात चालण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची अडवणूक होते. तसेच महापालिकेने कारवाई केलेल्या जाहिरातींचे फलक, प्लास्टिकचे तुटलेल्या अवस्थेतील मार्गरोधक तसेच भंगार दुचाकी आणि मोटारी ठेवल्या आहेत. लाकडी बांबूचा खच पडलाय. काही उद्योग देखील या उद्यानात सुरू झाले आहेत. जाहिरात फलकाला लावले जाणारे लोखंडी खांब येथे जोडले जात आहेत. त्यामुळे उद्यानांचा वापर खाजगी कंपन्यांकडूनही बेकायदेशीररित्या सुरू असल्याचं चित्र आहे. या उद्यानाची अवस्था वाईट झाल्यानं चालण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.